ए चला या बसा बसा इथे. इथे बसा इथे बसा. चला थांबा, बँड कोण वाजवणार आहे?
घेऊन लाल महाला येथे गेले. ते जाता शिव शिवरायांना कळले की तिथे एक लग्न.
बाकी बरोबर आहे ना ड्रेस? काय रे? नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो आज आहे शिवजयंती आणि सर्वांना सगळ्यात आधी शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही चाललो श्रेयसच्या शाळेत, त्यांची काहीतरी वेशभूषा वगैरे असा. तर चला जाऊया, आमका उशीर झालो. श्रेयस अजून तयार नाही, श्रेयस शिवाजी झालो. हे बघा, आता तयारी अजून बरीचशी करूची आहे, नाम बिम काढूचो.
तयारी करूची अजून थोडीशी लांब.
आमचं पेंटर तिकडे आहे, तर पेंटर बोलतो हयच घेऊन यावा. तर चला. आणि मुला काय काय बनली आहेत रे,
ते मग चला जावा आता.
कोण कोण काय काय संभाजी बिंबाजी बनले आहेत, तर आपण जाऊन ते सगळ्यांका बघूया. संभाजी महाराज कोण झाले आहेत आणि मावळे कोण झाले आहेत, ते बरीच मुलं आहेत आणि बऱ्याच मुलांनी काय नाही काय अशी वेशभूषा केलेली आहे. तर आज एक छोटंसं व्हिडिओ बनवूया बोललं, बघूया. चला तर श्रेयस शिवाजी महाराज बनलो. इकडे बघ रे, चला चला जाऊया. विघ्नेश गेलो, चल मग पटापट चल, फास्ट चला. काय काढूचं रवलेलो शिवाजी महाराजांचो. तर आपले पेंटरच शैलेश मिस्त्री ते आता नाम काढतील. हे शैलेशला बघितला दोन तीन व्हिडिओ, एक साखरपुड्याचा व्हिडिओ होतो शैलेशचो, आता हळदीचो येत, लग्नाचो येत, बरेच व्हिडिओ येतले. तर आता आमच्या गावचे खास पेंटर
एक फोटो चिमटला ना? होय, चिमटला
कोणची म्हटलो
एक खाला नो.
दादा, हा मुलगो, ह्याच्यामुळे उशीर झालो आहे पेंटरामुळे. ते इतक्यात आम्ही शाळेत असणार असतो, एका घराकडे बोलवलेलं. बाकी बरोबर आहे ना ड्रेस? काय रे,
बरोबर.
हे पिन लावचो आहे का?
नको ला कम्फर्टेबल त्याका हे बघ मिळाला.
काही म्हणतले श्रेयस येता की नाही?
एक मोहीम संपवून इलय म्हणून सांग. काय सांगतो? एक मोहीम संपवून गेलेलं आहे.
कांदे फळे नामबीम काढून झालो. Thank you Shailesh.
Thank you, welcome.
<laughs> चल जातो आता, बाकी अर्धी गेली तर बघ खाली पडला बघ त्यातून लाग ठेवू आता वरती मागचो ह्या शेलो. सगळ्या मुलांची तयारी झाली आहे, सगळेजण गेटअप झालेत.
समोर बघायचं सगळ्यांनी. काय झालं
आता कोण कोण काय काय बनला ते सांगा.
हा कुठला असू दे, चप्पलाचा काही विषय नाही. जरा घोषणा द्या बघू, कोणाकोणाच्या आहेत घोषणा?
सगळ्यांनी समोर बघा आता.
शिवाजी महाराज चला कोण पहिली घोषणा? गोड आला, गोड आला, हर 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 होता जीवा होता जीवा होता जीवा. शिवाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा गोड आला, गोड आला.
चला
हर हर.
थांबा, बँड कोण वाजवणार आहे?
मुलांनी बँडची वगैरे तयारी केली नाही. वाजवा बघूया रे एकदा.
मी बनले छत्रपती शिवाजी महाराज.
आपण कोण बनलात? जिजाऊ. जिजाऊ ना? जोरात सांग ना. मी बनली आहे जिजाऊ. ओके चल बघ, जिजाऊ छोटी. चल
मी बनलाय छत्रपती संभाजी महाराज.
ओके, संभाजी महाराज. चल
मी बनले जिजाऊ.
तू पण जिजाऊ बनली आहे. ओके, कोण बनलाय तू?
मावळा.
हा हा एक मावळा. चल तू.
मी मावळा बनलोय.
हा चल.
मी मावळा बनलेलो आहे.
हा ओके,
मी मावळा बनलोय.
जोरात बोला.
मावळा.
हा मी मावळा बनलो आहे. ओके ओके
मी मावळा बनलोय. मी मावळा बनलोय. मी मावळा बनलोय. मी मावळा बनलोय.
ओके, हे सगळे मावळे. आता तू कोण बनले? ही जिजाऊ बनली आहे. चला,
मी जिजाऊ बनले.
ही पण जिजाऊ बनली आहे. चल ए चल चल. तू कोण बनली आहे?
स्वराबाई.
कोण?
स्वैराबाई.
सोयराबाई. हा या सोयराबाई. चला इकडून चला. चल तू कोण बनली आहे?
सईबाई.
सईबाई. सईबाईची ढाल बघ, ढाल दाखव, ढाल दाखव, ढाल दाखव. हा सईबाई. सईबाई अशी जिजाबाई. चला हे चाल पुढे चल. तू कोण म्हणले?
जिजाबाई.
जिजाऊ. चला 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 सगळे सगळे बायकी हे सगळे मावळे. आणि हे हे तुम्ही कोण? वाजंत्री. <laughs> चला चला चला. तर मित्रांनो सगळे रेडी झाले आणि आता यांची एक फेरी असेल, मिरवणूक.
एका फटक्यात लोळविला अफजल शाहिस्ते खानाला, एका फटक्यात लोळविला. राजा रयतेचा वाली, त्याने इतिहास घडविला, इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली, त्याने इतिहास घडविला.
हे लेझिम. चला मुलांची मिरवणूक चालू झाली आणि त्या साईडला जाणार आमच्या घराच्या इकडे. तर मी माझी गाडी घेऊन पुढे जातोय, पण परत मी शाळेत नाही येणार आहे. मग जायचं आपल्या धंद्यात. तर चला जाऊया. मुला घोषणा देत येतात.
चला पुढे.
आता सगळेजण जातील ग्रामपंचायतीत आणि ग्रामपंचायतीत पण शिवजयंती साजरी केली जातली. तर या ग्रामपंचायत आपल्या हडीगावच्या. जय शिवाजी. आपण इलो ग्रामपंचायतीत, इकडे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची पूजा केली जाईल. सगळी तयारी चालू आहे. तर सरपंचांनी हार वगैरे घालून शिवाजी महाराजांची पूजा केल्याने
जय शिवाजी, जय शिवाजी.
तर ग्रामसेवक पूजा करतील. चला चला एका एकाने हे सगळे ग्रामपंचायत सदस्य पूजा करून घेतील. इथे बघ, इथे बघ, तोंड सरळ कर. ले हडीगावचे माजी सरपंच महेश मांजरेकर
काय तर
हे पण आले आहेत. ग्रामपंचायत सदस्य भावेश सुर्वे,
डाव्या हाती बाबाला.
तर माजी सरपंच पूजा करतील.
फोटो
दादा जरा इकडे बघा.
म्हणजे लोकांना वाटत पूजा करणं आहे ह्याच्यात
नाही नाही तसं काय नाही.
आज एकोणीस फेब्रुवारी सन दोन हजार पंचवीस या ठिकाणी ग्रामपंचायत हडी येथे तीनशे पंच्याण्णववा शिवजयंती महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास इथे पुष्पहार माननीय या गावचे सरपंच तोंडवळकर साहेब यांच्या शुभ हस्ते घालून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्यानंतर सर्व मान्यवरांचं मी
थोडं वर
किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला.
वर पकड, वर पकड, अजून घे.
किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. करी चमचम तलवार, जशी बुद्धीला ये धार, करी आग्राहून सुटका, चक्क दिल्लीचा दरबार. अफजल शाहिस्ते खानाला एका फटक्यात लोळविला. अफजल शाहिस्ते खानाला तेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास.
त्यानंतर आमच्या प्रशालेचे विद्यार्थी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. सर्वप्रथम इयत्ता सातवीचे विद्यार्थी.
तुम्हाला भाषण म्हणून दाखवणार आहे. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी करतो. शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे सा- अ,
तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐका ही माझी नम्र विनंती. शाहिस्तेखानाची खोड मोडायची असे शिवरायांनी ठरवले. खान लाल महाल बळकावून बसला होता. हे एका दृष्टीने शिवरायांना सोयीचेच होते, कारण त्या वाड्यातील खोल्या, दालने, खिडक्या, दारे, वाटा, चोरवाटा यांची शिवरायांना सारी काही माहिती होती. शिवाय शिवरायांचे हुशार हेर खानाच्या गोटात शिरलेले होते. खुद्द शाहिस्तेखानाच्या महालात मध्यरात्री शिरावे आणि त्याला उडवावे असा बेत शिवरायांनी केला. किती धाडसी बेत होता हा. महाला शि महालात शिरायला मुंगीलाही वाव नव्हता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जुन्नर जवळील किल्ला आहे तो शिवनेरी. या ठिकाणी अगदी कालपासून जय्यत तयारी सुरू आहे आणि आज पहाटे मी स्वतः ज्यावेळी साडेसहा वाजता टीव्ही लावला त्यावेळी लाईव्ह दृश्य त्याची सुरू होती. पाळणे बांधण्याचा कार्यक्रम सुरू होता आणि तिथे बरीच लोक शिवजयंती साजरी करण्यासाठी अगदी पहाटेपासून जागे आहेत. आणि आपण या थोर नेत्याला, ज्याने स्वराज्याची प्रेरणा पुढे सुद्धा लोकमान्य टिळकांनी आपल्या शिवाजी महाराजांना त्यांची जयंती साजरी करायला सर्व देशातील लोकांना भाग पाडलं, त्याचं कारण म्हणजे सगळे एकत्रित येऊन होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणे आणि पारतंत्र्यातून स्वातंत्र्य मिळवण्याची प्रेरणा शिवरायांपासून घेणे हाच महत्वाचा उद्देश होता. आणि म्हणूनच भारत देश आपला इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून स्वतंत्र झाला. ही स्वातंत्र्याची जी प्रेरणा आहे ती प्रेरणा आपण सातत्याने आपल्या मनात ठेवणार आहोत आणि यासाठी या महान नेत्याचं, मोठ्या नेत्याचं, आपल्या ज्याने स्वराज्य निर्माण केलं त्या स्वराज्य निर्माणकर्त्याचं स्मरण वेळोवेळी ठेवणार आहोत. यापुढील स्पर्धक.
माझे नाव आदिती. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांविषयी दोन शब्द सांगणार आहे. बाला शिवाजीची तेजस्वी वाणी. शिवराय अजून वयाने कितीतरी लहान होते, पण त्यांच्या मनातली भरारी मोठी होती. त्यांनी एक मोठा घाट घातला. त्या तेवढ्यात जमलेल्या सवंगड्यास ते कळकळीने म्हणाले, मी गड्यानो, मी माझ्या मनातली गोष्ट सांगू का? माझे वडील शहाजीराजे, ते विजापूरचे सरदार आहेत. त्यांनीच आम्हाला येथल्या जहागिरीचा अधिकार दिला आहे. सर्व कसे छान चालले आहे, पण यात मला मुळीच आनंद वाटत नाही. दुसऱ्यांच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का? दुसऱ्यांच्या वतनाने आपण पाणी प्यावे का? चारही बाजून राजवटी आहे, त्यांच्यामध्ये सारखी युद्धे चालू असतात. त्या युद्धात आपली माणसे नाहक मरतात, कुटुंबाच्या कुटुंबे देशोधडीला लागतात, आपल्या मुलखाची धूळधाण होते. एवढेच असून आपल्या पदरी काय तर गुलामगिरी. हे किती दिवस सहन करायचे? दुसऱ्यांसाठी किती किती काळ खपायचे? सांगा, तुम्हीच सांगा. वतनाच्या लोभाने आपण हे असेच चालू द्यायचे का?
शिवराय आवश्याने बोलत होते. त्यांचा चेहरा रागाने लाल झाला होता. बोलता बोलता ते थांबले. त्या देवळात जमलेल्या सवंगड्यास ते पाहू लागले. त्यापैकी एक जण म्हणाला, बोला बालराजे बोला, तुमचा मनोदय आम्हाला सांगा. तुम्ही जे सांगाल ते करण्यासाठी आम्ही एका पायावर तयार आहोत. हो राजे, तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू, आमचे प्राणही देऊ. ते तेजस्वी तरुण वीर एका आवाजात बोलले. शिवराय आनंदाने म्हणाले, गड्यांनो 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 आपला मार्ग ठरला. आपण ध्येयासाठी झटायचे, सर्वांनी खपायचे, आपला प्राण अर्पण करायलाही तयार व्हायचे. रायरेश्वराच्या रायरेश्वराच्या साक्ष ठेवून आपण प्रतिज्ञा करू, स्वराज्याच्या स्वराज्याच्या रूपाने हे राज्य हवं हे श्रींच्या मनात आहे. श्रींचा मनोरथ आपण पूर्ण करूयात. शिवराय निश्चयाने बोलले. रायरेश्वराच्या देवळातून सारे मावळे बाहेर पडले. शिवराज्याचा राणा फाका घेऊन रस्ते शिवरायांचं मन उंच बनवून ते आले. शिवराय आप लाल महालात मातोश्रीकडे गेले. मातोश्रींना घडलेला प्रसंग सांगितला सांगितला. त्या माऊलीला धन्य धन्य वाटले. आपण मनी जे धरले आपले ते बाल राज्य पूर्ण करतील अशी आशा, असा विश्वास त्यांना वाटू लागला वाटू लागला. शहाजी राजा यांनी शिवाजी महाराजांसाठी साठी मुद्रा तयार केली. ती अशी प्रतिप प्रतिभचंद्रलेखे व वसिष्ठ विश्वचंद्र विश्ववंदिता शास मुद्राय भद्राय राजते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील एक अद्भुत प्रसंग सांगणार आहे. तो तुम्ही शांत चित्तेने ऐकावा अशी माझी नम्र विनंती. समर्थ रामदास स्वामींचे शिष्य छत्रपती शिवाजी महाराज हे मोगलांशी लढत होते. शूरवीर शिवाजी महाराजांशी उघडपणे लढण्यास असमर्थ असलेले मोगल अघोरी विद्येचा उप उपयोग करून महाराजांना एकांतात एकांतात एक महाराजांची एकांतात हत्या करण्याचा कट रचला. त्यातील एक मोगल कोणत्या तरी तंत्रमंत्राचा उपयोग करून सर्व मावळ्यांची नजर चुकवत विघ्नबाधा पार करून शिव शिवराय जेथे आराम करतात त्या दालनात पोचला. ते त्या तेथून एक तलवार घेतली व शिवरायांना मारणारच मारणारच तोवर त्याचा हात एका अदृश्य शक्तीने धरला. तो तो विचार करू लागला, मी सगळ्यांची नजर चुकवत येथपर्यंत आलो, मग आता ऐनवेळी मला कोण अडवत आहे? त्याला लगेच उत्तर मिळाले. त्याच्या इष्टाने त्या सगळ्यांची नजर चुकवत त्याला इथपर्यंत पोहोचवले, पण महाराजांचा इष्ट त्यांना वाचवण्यासाठी तिकडे उपस्थित होता. धन्यवाद.
माझे नाव अस्मिता गोविंद कदम आहे. मी आज तुम्हाला भाषण बोलून दाखवणार आहे. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराज हे हे एक आदर्श राजा होते. त्या छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. दुर्दैवाने तीन एप्रिल तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. छत्रपती शिवाजी महाराज हे एक पराक्रमी व शूर राजा होते. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवाजी.
मृत्यूनंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, त्यांच्यानंतर त्यांचे दुसरे सुपुत्र राजाराम महाराज, छत्रपती राजाराम महाराज आणि त्यांची पत्नी तारा ताराबाई यांनी सुद्धा मराठ्यांचा हा जो झेंडा होता तो सातत्याने फडकवत ठेवला. मात्र.
शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांनी प्रत्येकाच्या हातात लाडू असल्यामुळे प्रत्येकाचं लक्ष हा त्या त्याकडे आहे, तरी पण एकदा सगळ्यांनी जोरदार घोषणा द्यायची आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी. शबास. आवाज आहे हा, अडीच आवाज सगळ्यावर गाजलो पाहिजे, कायमच गाजत असतात. आपल्याजवळ आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, अतिशय चांगली भाषणं ही या वयात आपण या सगळ्यांनी केली, त्याबद्दल ज्यांनी ज्यांनी भाषणं केली आणि ज्यांनी भाषणं पाठ करण्याचा प्रयत्न केला परंतु इथे येऊन बोलून बोलणं शक्य झालं नाही, त्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. की समोर येऊन भाषण करणं या वयात हे फार अवघड असतं, हळूहळू सरावाने या गोष्टी होत असतात. त्यामुळे बालमित्रांनो, आपण चुकलं तरी चालेल, परंतु समोर येऊन सगळ्यांच्या समोर बोलण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. याच्यातूनच चांगले वक्ते आपल्याकडे बनतात. आणि आपली ही कोकणची भूमी आहे, या कोकणच्या भूमीमधून लोकमान्य टिळकांसारखे फार मोठे वक्ते ज्यांनी अख्ख्या जगाला या ठिकाणी आपलं ज्यांचं वक्तृत्व आहे जगाला जगाने मान्य शिवजयंती आहे. आपल्या सर्वांनी त्यांचा इतिहास बघितला पाहिजे. आपल्या या चित्रपटगृहांमध्ये त्यांच्या मुलाचा म्हणजे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. मी हा चित्रपट माझ्या ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना पाठवलेला आहे. मी त्यांना विनंती करतो की त्याने प्रत्येक शाळेमध्ये आपल्या प्रोजेक्टरवर किंवा टीव्ही स्क्रीनवर, मोठ्या स्क्रीनवरती हा चित्रपट दाखवा, जेणेकरून आपला इतिहास काय होता आणि आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी आपल्या दुसऱ्या छत्रपतीने कुठल्या स्वरूपाचं बलिदान दिलं त्याची माहिती त्यांच्या रक्तामध्ये मिसळली पाहिजे. यासाठी हा चित्रपट प्रत्येक शाळेमध्ये दाखवा. थिएटरमध्ये सगळ्यांना जाणं शक्य नाही, परंतु हा चित्रपट प्रत्येक शाळेमध्ये दाखवा. त्या पालकांनी त्यांच्या बोलवून घ्या आणि अशा पालकांच्या समोर आपण हा चित्रपट मुलांसमेत बघा. म्हणजे आपला हिंदवी स्वराज्यासाठी सहज छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो एवढं सोपं नाही. त्यावेळी रक्ताची रक्ताची चाळण या ठिकाणी पडली, अनेक लोकांचं या ठिकाणी बलिदान झालं. त्या बलिदानातून अनेक मुलं प्रेरणा घेतील आणि आपल्या धर्माप्रती, आपल्या इष्ट स्वराज्याप्रती, हिंदवी स्वराज्याप्रती आपण या ठिकाणी निश्चित स्वरूपात एक एक ज्योत आपण त्या ठिकाणी निर्माण करू शकू. छत्रपती शिवाजी महाराजांनी नुसतं लढाई आणि हे केलं नाही, तर अनेक नवीन नवीन प्रयोग आपल्या महाराष्ट्रामध्ये केले. मग ते पाणी अडवा पाणी जिरवा सारखा प्रयोग असेल, किल्ल्यांवरती पाण्याची पुरवठा कशा स्वरूपाचं तंत्र त्याने विकसित केलं. प्रथम जमीन मोजण्याचं जे काही टेक्निक आहे, जमिनीची मोजणी हिंदुस्थानात पहिल्यांदा करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते माझ्या राजाने छत्रपती शिवाजी महाराज त्या काळात केलेलं होतं. आजच्या नवीन जीपीएसच्या काळामध्ये सुद्धा ते करणं शक्य नव्हतं. त्या काळात प्रथम जमीन मोजणी ही माझ्या राजाने केली. म्हणून केवळ शेतीची वाटणी असेल.
शिवजयंतीचा कार्यक्रम आता संपला आणि आम्ही आता निघालो घरी. चला सगळेजण घरी निघाले, मुलं वगैरे, मी पण आता घरी निघतोय. मित्रांनो आता शाळेत शाळेत मुलं शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात हार वगैरे घालतील आणि जरा पूजा करतील, कारण सगळे ग्रामपंचायतीत होती, तिकडे पण पूजा केल्याने. आणि इथे आता शाळेत एक छोटीशी पूजा करतील. सगळी मुलं बसली आहेत,
आवाज आवाज नको.
तयारी करतात मस्तपैकी. फळ्यावरती शिवाजी मस्त लिहिलंय.
कोण बोलतोय रे? बोलतोय कशाला? चला अध्यक्ष निवडा पटकन. चल
नमस्कार. आज आपल्या शाळेत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. त्यानिमित्त आपण येथे जमलेलो आहोत.
समर्थ,
सर्वात प्रथम सर्वांचे हार्दिक स्वागत.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रिषभ रिषभ
रिषभ यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
चल चल, हे अनुमोदन दे.
इकडे राहा.
आत्ताच निवडलेल्या अध्यक्षांमागे पूर्ण अनुमोदन आहे.
मी अध्यक्ष स्थान स्वीकारतो.
हस्ते पुष्प पुष्पहार अर्पण करावा.
जरा बाजूला हो.
असू नाही, बस झाले तेवढे लावलेत बस. हां झालं झालं. सरळ घे, सरळ घे,
नीट घाल रे.
सरळ सरळ मध्ये सेंटरला घे.
असं कर.
टेक ओके.
वर घे, वर.
व्यक्त करावे.
नमस्कार, माझे नाव वेदांत संतोष टपरे. मी तुम्हाला शिवरायांच्या काळातला एक प्रसंग सांगणार आहे. आदिलशहाच्या विजापूरचा आदिलशाह, त्याचा मामा शाहिस्ता खान. आदिलशहाने आपल्या मामाला सांगितले की शिवराय त्या शिवाजी महाराजाला माझ्या माझ्याकडे जिवंत महाल येथे आला, लाल महालात येथे आला. त्याने मुक्काम ठोकला. येतात त्याने तिथल्या गावा गावातल्या लोकांना खूप त्रास दिला. हे शिवरायांना कळतात. शिवराय शिवरायाने एक योजना आखली. त्याच्यात त्यांनी काही मावळे व स्वतः होते. त्यांनी ठरवले की आपण आज निघावे व दुसऱ्या रात्री पोहोचून लाल महाला मोठे भोगदड पाडून आत शिरावे व त्या शाहिस्ता खानाला उडवावे.